हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwale Shraddha and Prakash. हा व्हिडिओ गुरुवारी म्हणजे 4 डिसेंबरला शूट करण्यात आलेला होता आणि 4 डिसेंबरला गुरुवार होता आणि मार्गशीर्षाचा हा दुसरा गुरुवार असल्याने मी सकाळी लवकरच उठलेली. सकाळी लवकर उठून छान अशी आंघोळ वगैरे करून पूजा मांडायला घेतलेली आणि त्यासाठी सर्वप्रथम मी चौरंग घेतलेला. चौरंगवर छान असं स्वच्छ धुतलेलं वस्त्र ठेवलेलं. तर तुम्ही या ठिकाणी एखादं लाल रंगाचं वस्त्र देखील ठेवलं तरी चालेल. हा जो तुम्ही देवीचा चेहरा बघत आहात ना, तो मी गेल्या वर्षी घेतलेला दादरवरून आणि हा मुखवटा जो आहे तो फायबरचा आहे. तर हा नुसता प्लेनच होता. त्यावर मग मी मुकुटावर जे आहे डायमंड वर्क केलं, नंतर मळवट हाताने भरलेला आणि डोळ्यांची आखणी केली, आयलायनर वगैरे सगळं लावून घेतलं. लिपस्टिक जी होती ती थोडी डार्क अशी करून घेतलेली. मला माझ्या हाताने ना देवीला सजवायला फार आवडतं, म्हणून मी हा प्लेनमध्येच मुकुट घेतलेला. त्यानंतर देवीच्या कपाळावर हळद कुंकू वाहिलं. मग इथे तुम्ही बघू शकता की चौरंगवर आसन ठेवलेलं आहे आणि त्यावर मी हा फायबरचा कमळ ठेवलेला आहे. हा 8 इंचचा कमळ आहे आणि हा मी ह्या वर्षीच लालबागवरून घेतलेला. मग त्यामध्ये मी थोडेसे असे तांदूळ पसरवून ठेवले. तांदूळ पसरवून झाल्यावर हळद आणि कुंकू देखील वाहिलं. त्यानंतर मग मी आहे ना एकावर एक असे 2 कलश मांडले आणि कलश दोन्ही जे आहे ते एकावर एक असल्याने हलू नये किंवा वजनामुळे ते सरकू नये म्हणून मी सेलोटेप लावून घेतली. नंतर वरच्या कलशाला मी हळद कुंकवाची बोटं लावून घेतली आणि कळशाच्या मानेच्या भोवती आडवी अशी काठी रशीच्या सहाय्याने बांधून घेतलेली आहे. यंदा मला आहे ना वरलक्ष्मी स्वरूपात देवीची मांडणी करायची होती, तर त्यासाठी मी ही अशी गोल्डन आणि लाल रंगाची बॉर्डरची साडी देवीला नेसवली. त्यावर साऊथ इंडियन स्टाईलचे जे ज्वेलरी असतात ते देखील देवीला घातलेले आहेत. हे हँडमेड ज्वेलरी आहे जे मी स्वतः बनवते. त्यानंतर कलशमध्ये पाणी भरून हळद कुंकू वाहिलं, सुपारी 1.25 रुपया ठेवून 5 फळांची पानं लावून घेतली. नंतर मग देवीला अलंकार घातले. अलंकारामध्ये मी कानातले घातले. नंतर ही मस्त अशी छान छोटीशी नाजूक हँडमेड नथ देखील मी घातली देवीला. पहा आपली देवी किती सुंदर दिसत आहे. नंतर नारळाला मुकुट लावून घेतला धाग्याच्या साहाय्याने आणि हा नारळ आपला जो कलश आहे त्यावर हा ठेवून घ्यायचा आहे. अगदी अलगदरित्या हा ठेवायचा आहे. हे देवीचं स्वरूप वराहलक्ष्मी रूपाचं आहे आणि ह्यासाठी आहे ना देवीला अशा पद्धतीचीच साडी नेसवतात आणि ह्याचे मी व्हिडिओज आहे ना खूप वेळा मी यूट्यूबवर बघितलेले होते. भरपूर यूट्यूबर्सने ह्या प्रकारची साडी देवीला कशी नेसायची त्याचे व्हिडिओज अपलोड केलेले आणि माझ्या मनातही आलेलं की एकदा तरी आपण देवीला अशा प्रकारे सजवायचं, नटवायचं आहे. त्यासाठी मग मी हे व्हिडिओ बघून बघून ही देवीला अशा प्रकारे साडी नेसवली. आणि खरंच आपल्याला कितीही वेळ जरी जात असला तरी देवाचं कार्य जेव्हा आपण करायला घेतो ना तर त्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. त्यानंतर आपल्या देवीला छान अशी केसांची वेणी देखील लावून घेतली आणि देवीचा जो मुकुट आहे ना त्यावर मी स्वतःच्याच हाताने बनवलेली फुलांची वेणी देखील घातली. मला आहे ना असं स्वतःच्या हाताने देवीला सजवायला फार आवडतं, म्हणून मी सगळं शक्यतो जेवढं होईल तेवढं स्वतःच हाताने बनवत असते, तयार करत असते. त्यानंतर हा छान असा पैठणीचा पदर मी देवीच्या डोक्यावर ठेवला. इथे मला आहे ना फुलं सजवायला खूप आवडतात, म्हणून मी इथे ना वेगवेगळ्या आकाराच्या मीशोवरून उरली ऑर्डर केलेल्या होत्या आणि ह्या उरल्या आहे ना मस्त अशा पाण्याने भरून घेतल्या आणि त्यावर ही अशी अस्तराची फुलं ठेवली. ही फुलं मी आहे ना सकाळी पहाटे बुधवारी जे आहे पहाटे जाऊन मी दादरवरून फुलं घेऊन आली आणि आता ही फुलं मी मस्त अशी ह्या पाण्यावर ठेवून घेत आहे. आणि ह्या उरलीच्या खाली तुम्ही बघू शकता की मी एक कापडाचं आसन केलेलं आहे. आसन मी आमच्या इकडच्याच एका टेलरकडून शिवून घेतलं आणि त्याला साईडने अशी ही जरीची लेस बसवून घेतली. मला आहे ना असं हे फुलांचं डेकोरेशन करायला फार आवडतं, म्हणून मी काय केलं ना बुधवारी सकाळी पहाटे लवकर जाऊन मी दादरला फुलं विकत घेतली. दादरला कसं आहे ना फुलं ताजी आणि स्वस्तामध्ये भेटतात, म्हणून मी दादरला जाऊन फुलं विकत घेतली. फुलांच्या मध्ये मस्त असं हे आर्टिफिशियल कमळ ठेवून घेतलं. दत्त जयंती असल्यामुळे आज माझ्या मिस्टरांचा सुद्धा उपवासच होता, म्हणून साबुदाणा खिचडीच आम्ही दोघं आज खाणार होतो. मी तर तसं शक्यतो गुरुवारच्या उपवासाला मला तर काही भूक लागतच नाही जास्त अशी, त्यामुळे मी तर सहजासहजी काहीच खात नाही. पण हां, जर कधी भूक जास्तच लागली तर केळी किंवा असे फळच खाते उपवासाला. आणि का कुणास ठाऊक पण गुरुवारची जेव्हा मी उपवास पकडते तेव्हा मला जास्त अशी भूक लागतच नाही आणि थकवा देखील जाणवत नाही, उलट जास्तच अशी ऊर्जा मिळते किंवा पॉझिटिव्हिटी जी असते ती आपल्यामध्ये येते असं मला जाणवतं. देवाचीच कृपा म्हणावी, कारण असं म्हणतं की चांगल्या गोष्टी ज्या घडतात ते देवाच्या कृपेमुळे घडतात आणि जे काही वाईट घडतं ते आपल्या कर्मांची फळं असतात. म्हणून चांगली कर्म करावी जेणेकरून आपल्यासोबत नेहमीच असं चांगलं घडत जातं. या ठिकाणी मी छान असे हे अस्तराच्या फुलांचं डेकोरेशन करत आहे. आणि तिकडे आहे ना दादरला तुम्ही जेव्हा जाल तुम्हाला तिकडे खूप वेगवेगळ्या प्रकारची आणि वेगवेगळ्या रंगांची फुलं पाहायला मिळतील. आता ही जी फुलं आहेत ना तो अस्तराचाच प्रकार आहे, पण ही अस्तराच्या फुलांपेक्षाही खूप अशी मोठी आहेत. मस्त अशा ह्या फुलांमुळे आहे ना घराचं वातावरण खूप असं पॉझिटिव्ह आणि आल्हाददायक वाटतं. कसं आहे ना, मी फक्त देवीचं स्वरूप कोणतं आज तयार करायचं हे फक्त ठरवते, बाकी कोणतं डेकोरेशन कसं करायचं, काय करायचं, कोणती फुलं वापरून करायचं हे सगळं मी आपोआप म्हणजे जेव्हा पूजा मांडायला घेते ना त्यावेळी जे माझ्या मनात येईल किंवा जे माझ्या डोक्यामध्ये विचार येतो त्याप्रमाणे मी करायला घेत असते. आणि आजही हे असंच काहीसं झालं की मी काहीच असा विचारही केला नाही की मी आज असं करेल किंवा तसं डेकोरेशन करेल, पण फक्त एवढंच मनात होतं की आज मला खूप आधीपासूनची जी इच्छा होती वरलक्ष्मी स्वरूपात आज गुरुवारची देवी आपली जी आहे ती मांडायची, ती मात्र पूर्ण केली देवीने. गुलाबाचा गुच्छा तर घेतलेलाच होता, तर मग विचार केला की चला फ्लॉवर वासमध्ये मस्त असे हे गुलाब लावून ठेवूया. देवीसमोर फळांचा नैवेद्य दाखवला आणि सोबतच देवीला फुलं अर्पण केली. इकडे तुम्ही बघू शकता की मी छान अशी इथे ना लक्ष्मीची पावलं जी असतात ती घेतलेली, ही देखील फायबरचीच आहे आणि दादरमधूनच मी ही घेतलेली आहे. त्यानंतर छान असा दिवा लावला. दिव्याच्या तेलामध्ये ना आवर्जून 5 लवंग टाकायला विसरू नका. त्यानंतर धूप आणि कापूर जाळलं. जेव्हा केव्हा तुम्ही लक्ष्मी देवीचं पूजा किंवा उपवास करत असाल ना तेव्हा तिच्यासमोर धूप जाळायला कधीही विसरू नका. मस्तपैकी धूप जाळून झालं आणि तुम्ही बघू शकता की आपलं हे देवीचं स्वरूप जे आहे ते वरलक्ष्मीचं बनवलेलं आहे, म्हणजे वरलक्ष्मी थीमचं आहे. आणि खरंच आपली देवी खूप छान अशी वाटत आहे. असं वाटतंय की देवी आपल्याकडेच एकटक हसतमुखाने पाहत आहे की काय. त्यानंतर मग साऊथ थीम असल्यामुळे मी सुपारीची फुलं देखील अर्पण केली. आपल्याकडे माहीत नाही, पण तुम्ही जर कधी साऊथला गेलात ना तर तिकडे मंदिरांमध्ये किंवा कोणत्याही शुभ कार्याला ते लोक सुपारीच्या फुलाचा खूप सर्रास प्रकारे वापर करतात. आणि मग सगळं झाल्यावर देवीची पोथी वाचली, मनोभावे तिला नमस्कार केला. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही वरलक्ष्मी स्वरूपाची देवीची पूजा हे आम्हाला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.